दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD Cinemall मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
दिशा महिला बचत गट फेडरेशनच्या वतीनं बुलढाणा शहरातील ARD मॉलच्या मागे महिला बचत गट प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या प्रदर्शनीच्या माध्यमातून जवळपास लाखोंची उलाढाल जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे आणि जिल्ह्याभरातील 250हून अधिक स्टॉल जे आहेत ते या ठिकाणी लागलेले आहेत. या स्टॉलच्या माध्यमातून लाखो रुपयांची या ठिकाणी उलाढाल सुरू असून एक जी संधी आहे ती या ठिकाणी ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी या महिला बचत गट च्या ज्या महिला आहे त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. या सर्व चा आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. आपण बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत या ठिकाणी बोलूया आणि जाणून घेऊया त्यांचं आजपर्यंतचं जे काय उत्पन्न झालेलं आहे, कसं काम या ठिकाणी सुरू आहे, त्याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, काय आपल्याकडं या ठिकाणी आपण माल ठेवलेला आहे आणि कसा खप या ठिकाणी होत आहे, काय सांगाल?
भाऊ, सांगायचं म्हणजे की ताईंनी आम्हाला ह्या 3 दिवसाच्या माहोलमध्ये आमचा भरपूर रोजगार झालेला आहे आणि अशा ह्या कामामध्ये आम्हाला या रोजगार उपलब्ध करून दिला ताईंनी. आणि माझा हा व्यवसाय आहे, माझ्याकडे नऊवारी लुगडे आहे, साड्या आहेत, ज्वेलरी आहे, घागरे आहेत माझ्याकडे, रेडीमेड ब्लाउजेस आहेत, फ्रॉक्स आहेत, ट्रेडिशनल सगळ्या प्रकारचे कपडे आहेत आणि ज्वेलरी आहे. तर अशा पद्धतीचे हे जे दुकानं आहेत आमचे, दुकानामध्ये रेलचेल होते, त्यापेक्षा इथं सगळ्या शहरातील लोक इथं आलीत. आज स्टॉलचा दुसरा दिवस आहे. काल उद्घाटन झालं, काल अर्धा दिवस आम्ही विक्री केली आणि आज सकाळपासून 9 वाजेपासून माझा स्टॉल मी उभी आहे. 9 वाजेपासून माझा स्टॉल प्रचंड चालू आहे. माझाच नाही, सगळ्यांचे स्टॉल चांगल्या पद्धतीने चालू आहेत आणि उद्यासुद्धा तो स्टॉल उद्या रात्री 10-11 वाजेपर्यंत स्टॉल चालू राहील. अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. गावाच्या बाहेर जरी जागा असली तरी पण प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि इथे येणारे ग्राहक खुश आहे. त्याचं कारण आहे की ग्राहकाला जास्त वेळ नाही, आजकाल धावपळ झालेली आहे खूप आणि त्याच्यामुळे एका ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतात. आणि हे खरी मेहरबानी आहे ना तर जयश्रीताई शेळके आणि माननीय उपजिल्हाधिकारी, माजी उपजिल्हाधिकारी सुनील शेळके साहेबांनी हे शक्य करून दाखवलेलं आहे की आम्हाला रोजगार तर उपलब्ध करूनच दिला बचत गटाच्या मार्फत, पण आमच्यासारख्या उद्योजक महिला ज्या आहेत त्या उद्योग करू इच्छितात, बिझनेस करू इच्छितात, अशा महिलांना कुठेतरी स्टेज देण्याचं साहेबांनी काम केलं आहे. त्याच्यामुळे आम्ही साहेबांचे आणि जयश्रीताई शेळके यांचे खूप खूप आभार मानतो आणि खरंच खूप खूप छान वाटलं.
कसा खप झालेला आहे तुमचा आतापर्यंत? आणखीन उद्याचा पुन्हा एक दिवस बाकी आहे.
कालची विक्री म्हणजे 4 वाजेपर्यंत उद्घाटनाचे प्रोग्राम्स, भाषणं, गर्दी, लोक आलेले, गर्दी, त्याच्यामुळे थोडंसं 4 नंतर जी खरेदी लोकांनी खरेदी केली ती एकदम झुंबड उडालेली आहे. काल आम्ही खप केलेल्या दिवसभराचा 100% खप व्हायला पाहिजे, तर आम्ही संध्याकाळच्या वेळेला आम्ही कमीत कमी 40च्या दरम्यान आम्ही संध्याकाळी विक्री केलेली आहे. आणि आजही मी आता अर्ध्या दिवसाच्या वर दिवस झालेला आहे, तर आज माझी 60% माझी विक्री झालेली आहे. अजून मला मी रात्री पण 10 वाजेपर्यंत होते, कारण 9 वाजेपर्यंतची वेळ असताना सुद्धा 10 वाजेची वेळ करावी लागली, कारण की लोक इथून जायला तयार नव्हते. तर मग 10 वाजेपर्यंत माझा भरपूर खप रात्री पण झाला आणि आजही 10 वाजेपर्यंत मी थांबणार आहे. 10 वाजेपर्यंत आज 100% खप माझा होणार आहे. आणि काल माझा जो माल होता त्यातला माझा 50% माल गेल्यामुळं आज मी परत नवीन माल आणलेला आहे आणि आज आतल्या या मालातलाही भरपूर माल खप झालेला आहे. रात्री 10 वाजेपर्यंत याचाही बराचसा माल जाणार आहे आणि उद्या मला आज आणलेल्या मालापेक्षा उद्या मला 1.5 पट माल शिल्लक आणावा लागणार आहे. त्यामुळं मला 6 महिन्याचं काम मी एक 3 दिवसामध्ये केलं आहे. ही मेहरबानी फक्त जयश्रीताई शेळके आणि सुनील भाऊ शेळके यांनी केलेली आहे.
निश्चितच जे आहे या 3 दिवसाच्या प्रदर्शनीमध्ये 6 महिन्याचा जो खप होणार आहे तो 3 दिवसात या ठिकाणी होतो आहे. या प्रदर्शनीमध्ये सर्वच स्टॉल एकाच जागी असल्यामुळं नागरिक जे आहेत ते खरेदीसाठी या ठिकाणी झुंबड उडवत आहेत.
आदित्य हर्बल आयुर्वेदिक पोटली आणि ऑइल हा माझा स्टॉल आहे आणि दिशा महिला बचत गट यांनी इथे केलेल्या उपक्रमामध्ये चांगल्यापैकी चांगला प्रतिसाद मिळाला आणि खूप क्राऊड आणि खूप सेल चांगली, जी महिन्या 2 महिन्यामध्ये सेल होते ती सेल 2 दिवसामध्ये झाली, 3 दिवसामध्ये झाली. आणि यांचं जे मार्गदर्शन आणि यांनी जे उपलब्ध करून दिलेलं आहे त्याच्याबद्दल दिशा फाउंडेशनचं मनपूर्वक अभिनंदन, त्यांना शुभेच्छा नवीन वाटचालीसाठी. आणि दुसरं म्हणजे आमचं प्रोडक्ट जे आहे ते 100% हर्बल आयुर्वेदिक बनवलेलं आहे. आमचं कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही आहे, 100% आयुर्वेदिक प्रोडक्ट.
मी सौ स्वप्ना निलेश चौधरी आणि मी या ठिकाणी दिशा महिला बचत गटाच्या वतीने जो आम्हाला स्टॉल्स उपलब्ध करून दिलेले आहेत, प्रदर्शनी आणि विक्रीसाठी स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यामध्ये मी माझा हस्तकलेच्या वस्तूंचा स्टॉल लावलेला आहे. आणि माझा स्वतःचा पर्सनल अनुभव असा आहे की या 3 दिवस चालणाऱ्या प्रदर्शनीमध्ये काल आणि आजमध्ये माझा म्हणजे यापूर्वी मी घरूनच काम करायची, पण या ठिकाणी मी माझं वस्तू ठेवल्यामुळे याच्या आधी माझा जेवढा रिस्पॉन्स नव्हता तो मला इथे मिळालेला आहे. आणि या ठिकाणी घरी लागणाऱ्या सगळ्याच वस्तू उपलब्ध झालेल्या आहेत, बऱ्याच जणांनी स्टॉल लावलेले आहेत, तर त्यामुळे बुलढाणेकरांना एकाच ठिकाणी ह्या सगळ्या वस्तू मिळत असल्यामुळे या प्रदर्शनीमधून विक्रेत्यांना आणि खरेदीदारांना दोघांनाही फायदा होतोय की त्यांना रिझनेबल रेटमध्ये एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू उपलब्ध होत आहेत. त्यामुळे मी सौ जयश्रीताई शेळके यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करीन आणि यापुढेही त्यांनी आम्हाला असा सपोर्ट करत राहावा अशी अपेक्षा व्यक्त करते.
स्वतः कलर केलेले आहे तिने, स्वतः डेकोरेशन तिने केलेलं आहे. मॅनमेड अँड हँडमेड आहे.
हे पानपिंपरी सर, मी हरशी लसूण चटणी आहे. सुकी मिरची आहे, सुका लसूण, कोथिंबीर, मीठ, पाट्यावरची वाटलेली. एकच पाकिट राहिलं 80चं आहे. सगळं संपली, चटणी संपली माझी. कॅन्डी पण, कॅन्डी पण. हे आता फक्त 4 दिवस झाले याला बनवून. या वर्षीचं आहे हे पण. नमस्कार, माझं नाव विजयमाला कैलास वानखडे आहे आणि माझ्या गटाचं नाव भीमाई स्वयंसहायता समूह, सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. अगोदर आम्ही 40 रुपये रोजाने काम करायचो जेव्हा आमचा बचत गट नव्हता. नंतर मग आम्हाला एक KVKच्या मॅडमनी सल्ला दिला की तुम्ही बचत गट तयार करून करा आणि 100 रुपये महिन्याची बचत चालू करा. मग आम्ही त्यांचं ऐकून तसंच केलं. आम्ही बचत गट स्थापन केला. 2012मध्ये मी बचत गट स्थापन केलेला आहे आणि 10 महिलांचा आमचा बचत गट आहे. नंतर मग आम्ही मॅडमला विचारलं, आम्हाला काहीतरी करायची इच्छा आहे. तर मॅडमने सांगितलं, तुमच्या शेतामध्ये काय आहे? तर मी म्हटलं, माझ्या शेतात मुसलीची लागवड केलेली आहे, अश्वगंधाची लागवड केलेली आहे. तर मॅडमनी मला विचारलं, ठीक आहे, ते माझ्याकडे घेऊन या. मग मी ते मुसली आणि अश्वगंधा त्यांच्याकडे मी घेऊन गेली KVKमध्ये, जळगाव जामोद KVKला. नंतर त्यांनी अमरावती विभागामध्ये नेऊन ते टेस्ट केलेलं आहे. टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये काय घटक आहेत ते आपल्याला माहिती पडले तेव्हा की हे पूर्ण आयुर्वेदामध्ये म्हणजे याचा यूज केला जातो. मग नंतर मग त्यांनी मला म्हटलं, बाई हे तर खूप कामाचं आहे, हे आयुर्वेदिक आहे, तुम्ही याचं प्रोडक्ट बनवून मार्केटिंग करू शकता.
तर म्हटलं ठीक आहे, आमचा गट उमेदचा आहे, जिल्हा परिषदचा आहे, तर उमेद अंतर्गत आमचा गट स्थापन झालेला आहे, पंचायत समितीला लागू आहे. नंतर मग आम्हाला पंचायत समितीवाल्याने आणि उमेदवाल्यांनी खूप म्हणजे अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं. आम्ही जम्मू काश्मीरपर्यंत जाऊन आलो, पूर्ण भारतभर गेलो, एका एका वर्षी 2-2 3-3 वेळा जातो आम्ही. तर नंतर आम्हाला 40 रुपये मजुरी कमावणाऱ्या महिला आम्ही एका एका दिवशी 10-10 हजार रुपये आमचे स्टॉलवर म्हणजे पैसे होतात विक्रीचे. तर आम्हाला खूप म्हणजे वेगळं वातावरण माहिती झालं. नंतर मग एक दिवस असं स्टॉल न म्हणजे माल बनवून तयार ठेवलेला होता. मी एक चिखली मेहकरला एका मंत्र्याचं की कोणाचं तरी वाढदिवसाच्या निमित्त मी तिथं गेली होती. पहिलाच दिवस होता माझा तो प्रदर्शनीचा. मग नंतर त्यांनी मला एक दिवस नेला आणि एका दिवसात माझी 35,000 रुपयाची विक्री केली मी. 10 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत 35,000ची विक्री केली. या बचत गटाच्या माध्यमातून एवढं शिकायला, एवढं पाहायला मिळालं ना, तर खरंच म्हणजे खूप माहिती मिळते या बचत गटामध्ये.
आज जो स्टॉल तुम्ही इथं लावला तर तुम्हाला ही माहिती कशी मिळाली?
तर आजचा स्टॉल लावला तर मॅडमनी मला फोन केला होता, आपल्या नाव जयश्रीताई मॅडमनी फोन केला होता. आणि या प्रदर्शनीमध्ये मी दरवेळेस येते, दरवर्षी मॅडम हे प्रदर्शनी ठेवतात.
माहिती कशी मिळाली?
हां, माहिती म्हणजे मॅडमनी मला फोन केला होता, जयश्री शिर्के मॅडमनी मला फोन केला होता. मॅडमनी विचारलं की ताई यावर्षी पण तुम्ही या, कारण 10 वर्षापासून आम्ही रेग्युलर हे स्टॉल मॅडमच्या प्रदर्शनीमध्ये हजर होतो आणि मॅडम पण आम्हाला आवर्जून फोन करून बोलावतात आणि इथं एवढा छान प्रतिसाद मिळतो म्हणून आम्हाला पण आवडते इथं यायला. आणि म्हणजे कसं मॅडम एवढं छान मार्गदर्शन करतात, महिलांसाठी खूप म्हणजे धावपळ पण करतात, आम्हाला खूप आवडते. मॅडमचा स्वभाव पण खूप छान आहे आणि त्याच्यामुळे मग आम्ही दरवर्षी येत राहतो. आणि माझा माल काल पहिला दिवस असूनही 7,500 किंवा 8,000पर्यंत माझा सेल झालेला आहे कालचा. आणि आज शनिवार आहे, उद्या रविवार, इथं म्हणजे सेल छान होणार आहे. कस्टमर पण आलेले आहेत, सकाळपासून येत आहेत आणि विक्री करून म्हणजे जात आहेत. घेणारेच कस्टमर येत आहेत इथं. आणि मॅडम खरंच जे काम करतात ना, खूप चांगलं काम करतात, महिलांना खूप सपोर्ट करतात, मार्गदर्शन छान करतात. आणि दरवेळेस समजा हे जे प्रदर्शन ठेवतात हे महिलांसाठीच ठेवतात आणि महिलांचे म्हणजे कसं मार्केटिंग खूप चांगली होते आणि त्यांना माहिती पण होते. नवीन नवीन बचत गट येतात याच्यामध्ये, दरवर्षी नवीन बचत गट येतात, त्यांना माहिती पण देतात. आणि मॅडमचे खरंच खूप खूप धन्यवाद. मॅडम खूप महिलांना सपोर्ट करतात. धन्यवाद.
आपण एका स्टॉलमध्ये आहोत. या ठिकाणी एक मावशी आहे, ते या ठिकाणी जे आहे मटक्यावरची जी रोटी आहे त्याला मांडे म्हणतात. हे मांडे बनवण्याचं काम त्या करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय. जवळपास कालपासून आतापर्यंत त्यांनी या ठिकाणी लोकांना मांडे असतील आणि भाजी असेल असा जो बेत आहे तो या ठिकाणी त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून विक्रीला सुरुवात केलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात. दिशा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून मलकापूर रोडवरील ARD मॉलच्या मागच्या साईडला जे आहे प्रदर्शनी या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांच्या दिशा महिला बचत गट फेडरेशनच्या त्या संस्थापक अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. कालपासून या ठिकाणी जी आहे खाद्य जत्रा मोठ्या प्रमाणात भेट देण्यासाठी नागरिक या ठिकाणी येत आहेत आणि मोठे स्टॉल जे आहेत ते वेगवेगळ्या वस्तूंचे लागलेले आहेत. त्या ठिकाणी जी आहे आर्थिक उलाढाल झालेली आहे मोठ्या प्रमाणात, त्याबद्दल ताईंशी आपण या ठिकाणी बोलूया. ताई, कालपासून बचत गट प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनीमध्ये कशी उलाढाल झालेली आहे? जवळपास आजचा दुसरा दिवस आहे. किती महिला आपल्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि काय सांगाल?
खरं म्हणजे नेमका आकडा कुठला आज सांगता येणार नाही. उद्या संध्याकाळी समारोपाच्या कार्यक्रमामध्ये उलाढाल किती झाली हा सगळा आकडा एकूण आम्ही जाहीर करू. पण नक्कीच मागच्या वर्षी जवळपास 10 कोटींची उलाढाल 2 दिवसांमध्ये झालेली होती. तर यावर्षी निश्चितच तो आकडा नक्कीच वाढलेला असेल. काल या प्रदर्शनीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि आज दुसरा दिवस आहे. तुम्ही पण पाहताय की खूप लोकांची गर्दी या ठिकाणी आहे. शहरातील आणि आजूबाजूच्या खेड्यांवरूनही मोठ्या प्रमाणात लोक या बचत गट प्रदर्शनीला भेट द्यायला येत आहेत. विविध प्रकारची उत्पादने बचत गटांनी तयार केलेली, त्यांच्या वस्तू, त्यांनी बनवलेली उत्पादने, त्यांचे खाद्यपदार्थ याची सगळी भरपूर रेलचेल या ठिकाणी आहे. आपल्या माध्यमातूनही पुन्हा एकदा आवाहन करेल की उद्याचा शेवटचा दिवस या बचत गट प्रदर्शनीचा आहे. आपण सर्वांनी बुलढाणेकरांनी आवर्जून या बचत गट प्रदर्शनीला भेट द्या.
खाद्य जत्रा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टॉल लागलेले आहेत. खवय्ये जे आहे ते कालपासूनच जे आहे ती गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. त्यांची जी उलाढाल आहे त्यांच्याशी आम्ही बोललोय बऱ्याच जणांशी, त्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात जी आहे त्यांची आर्थिक उलाढाल या ठिकाणी झाली आहे. तर कसं बघताय महिलांना जे तुम्ही जे महिला सक्षमीकरणाचा जो काम हाती घेतलंय, तर ह्याचा पुढचा टप्पा आता काय असणार आहे?
सगळ्यात पहिल्यांदा मला आपल्याला सांगायचं आहे की दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही जे काही काम करतोय तर कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये एक चांगला आपण बदल घडवू शकलो पाहिजे. त्यांचं कुटुंबाला थोडाफार हातभार लावता आला पाहिजे, त्यांच्या उद्योग व्यवसायाला हातभार लावता आला पाहिजे, ही एक भूमिका त्यामागे आहे. आणि त्याच माध्यमातून आजच्या बचत गट प्रदर्शनीमध्ये जी काही प्रतिसाद महिलांचा मिळतोय त्यांच्या उत्पादनांना आज त्या ठिकाणी बाजारपेठ मिळते. त्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबामध्ये थोडंफार त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना नफा मिळवून देण्याचं काम, त्यांना आर्थिकदृष्ट्या थोडं सक्षम करण्याचं काम आमच्या माध्यमातून होत आहे. 100% त्यामध्ये यशस्वी आम्ही झालोय असं मी म्हणणार नाही, परंतु त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी निश्चितच आमचा खारीचा वाटा त्या ठिकाणी आहे हे मला आपल्याला सांगायचं आहे. याच्यानंतरचा टप्पा हा निश्चितच मोठा असेल. ही बाजारपेठ जी आज बुलढाणा स्तरावर आहे ती आणखी मोठ्या प्रमाणावर पुढच्या स्तरावर नेण्याचा आमचा विचार आहे.
तर ह्या होत्या ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, ज्या दिशा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्ष आहेत आणि गेल्या 10 वर्षापासून हे आयोजन जे आहे त्या सातत्याने करत आहेत आणि या आयोजनाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण कशी होईल, महिला सक्षम कशी होईल त्याकडं त्यांचं सातत्यानं लक्ष असतं.
संपर्क करा.